हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर सकाळच्या 10 वाजलेले आहेत आणि माझी सगळी तयारी वगैरे झालेली आहे. घरातलं झाडू वगैरे सगळं मारून झाले, पण नाश्ता वगैरे आज काहीच मी बनवलेलं नाही, का तर आम्ही चालू सगळेजण मम्मीकडे नाश्ता करायला. म्हणजे आज दिवसभर तिकडे जेवण पण तिकडंच आहे, नाश्ता पण तिकडंच आहे. का तर आज माझ्या छोट्या भावाला पाहुणे बघायला येणार आहेत. मी 4-5 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की आम्ही पुण्याला चाललो आहे माझ्या लहान भावाला मुलगी बघायला. तर आज तिथलेच पाहुणे येणार आहेत आमच्या घरी बघायला, आमच्या इकडं. तर त्यांच्यासाठी मस्तपैकी असं आम्हाला जेवण बनवायचं आहे. तर नॉनव्हेज पण बनवायचं आहे, व्हेज पण बनवायचं, दोन्ही बनवायचं. का तर कुणी जर नॉनव्हेज जर नाही खाल्लं तर त्यांच्यासाठी व्हेजसुद्धा जेवण काहीतरी पाहिजे. तर पनीरची भाजी वगैरे आम्हाला बनवायची. तर आम्ही तिघीजणी आहेत, माझी काकाची मुलगी म्हणजे माझी बहीण, मम्मी आणि मी, तिघीजणी जे आहोत आम्ही. तर आम्ही तिघीजणी वाटून वगैरे जेवण बनवणार आहोत. म्हणजे तुम्ही कोण कोण काय काय बनवणार हे ठरलेलं आहे. तर आम्हाला 10 ते 15 माणसाचं जेवण बनवायचं आहे. घरचे आमचे 8-10 जण आहेत, ती 5 ते 6 जण येणार आहेत. तर असं 15 माणसाचं आम्हाला जेवण बनवायचं आहे. तर मी मटणाची भाजी बनवणार आहे, माझ्या काकाची मुलगी पनीरची भाजी बनवणार आहे आणि मम्मी चपात्या आणि भाकरी बनवणार आहे, भातसुद्धा मीच बनवणार आहे. तर चला मग पटकन, मम्मी म्हणली जास्त वेळ नको करू, पटकन नाश्ता वगैरे बनवला, पटकन सगळेजण नाश्ता करायला या, नाश्ता करू आणि लगेच जेवणाला लागू. ते 12-1 वाजेपर्यंत येणार आहेत, तर तोपर्यंत झालं सुद्धा पाहिजे आमचं जेवण वगैरे. तर चला मग वेळ न घालवता मी पटकन जाते, नाही तर उशीर झाला तर मम्मीचं मला बोलणं खायला लागेल, त्यासाठी मी पटकन जाते. मग स्नेहा दरवाजा लाव आणि पप्पा आल्यानंतर लगेच ये. ऊन बघू शकता किती पडलंय, ढग कसले भारी दिसायला लागले. हा मग दीदीला चावी घेऊन पाठवा. बाबा भैया कुठे? कुठं? एकटाच? तर मस्तपैकी नाश्ता वगैरे केला आणि सचिननं मटण आणून ठेवलं होतं तोपर्यंत इकडं. आणि मम्मीनं भाकरी आणि चपातीसुद्धा सकाळी लवकर केल्यात. आता आम्ही याच्या आधी भाकरी चपात्या मम्मीच्या झाल्या होत्या, का तर भाकरी चपाती करायला म्हणलं ना खूप जास्त वेळ लागतोय आणि मग शेगडी वगैरे पण त्यांनी सगळी अडकून राहते, किचनवरती पसारा पण राहतो. तर त्यासाठी तिनं आधी सगळ्यात आधी चपात्या भाकरी सगळं काही करून घेतलं. नाश्ता केल्या केल्या तिनं लगेच तेच केलं होतं. आणि पोहे वगैरे नाश्त्यामध्ये बनवलं तर मम्मी पोहे वगैरे काही खात नाही आहे, तरी सगळ्यांनी वगैरे खाऊन झालेलं आहे. आणि आता इथं मी मटण बनवायला सुरुवात करते. सुप्रियाने काकडी टमाटे जे जे काय कट करायचं होतं ते तिने कट केले. आता ती बनवणार आहे पनीरची भाजी.
आणि इथं मी बनवायला लागले मटण. तर इथं मी कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि मी आता डायरेक्ट कच्च्या मटणाला फोडणी देऊन मटण बनवणार आहे. शिजून वगैरे ह्या मटणाला काही घेतलं नाही. 3 किलो मटण घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि बरेचसे सगळे जे काय मला मसाले टाकायचे ते सगळे टाकलेले आहेत. व्यवस्थित मला रेसिपी दाखवता आली नाही तरीसुद्धा तुम्हाला जेवढे दिसते तेवढे मसाले मी टाकलेले आहेत. जसं की खडे मसाले टाकलेले आहेत, काळी चटणी टाकली, लाल चटणी टाकली, जिऱ्याची पावडर, धन्याची पावडर, अद्रक लसूण ची पेस्ट टाकलेली आहे, दही टाकलेले, हळद मीठ टाकलेले आहे. हे सगळं मसाले मिक्स करून ठेवणार आहे. मग मी तर मम्मीला सांगितलं की अर्धी एक अर्धी भाकर खाऊन घे म्हणलं, का तर तिला गोळ्या खायच्या होत्या आणि ती म्हणली नको आता खायला, पाहुणे आल्यानंतर जेवण मी. तर म्हणलं नको, थोडंसं खाऊन घे आणि नंतर मग गोळ्या खा, नंतर बाकीचं बघ म्हणलं. तर ती खायला लागली थोडीशी भाकर. तर तेल गरम करायला ठेवलं होतं कुकरमध्ये. तेल चांगलं तापलं की 4 कांदे मी फ्राय करून घेतले. का तर मला नंतर काजूची आणि कांद्याची पेस्ट टाकायची आहे मटणामध्ये, पण ते आता नाही, शेवटी टाकायची. कधी टाकणार ते तुम्हाला नंतर सांगेल मी. पण आता तेल चांगलं गरम झालेलं मटणामध्ये वतायचं आहे. चांगलं व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे की मटणामध्ये तेल टाकताना आपल्या हातावर बोटावर कुठेही उडलं नाही पाहिजे. थोडंसं लांब सरकून तेल वतायचं आहे जर तुम्ही अशी कधी रेसिपी बनवत असाल तर. आणि असं जर मटण बनवलं ना तुम्ही तर तुमच्या घरी हमेशा असं मटण बनणार आहे. इतकं छान बनतं आहे मटण सांगू शकत नाही तुम्हाला, खरंच खूप छान बनते. आता सध्या यामध्ये बिलकुल पाणी ओतलेलं नाही, मिक्स करून घ्यायचं एकदम चांगलं मटण. आणि मिक्स केल्यानंतर झाकण लावायचं. दोन्ही कुकरमध्ये टाकले का तर 3 किलो मटण एका कुकरमध्ये बसलं नसतं, म्हणून मी शिवाय 1 किलो मसालासुद्धा आरामात झाला असेल सगळे काही मसाले मिळून. तर समजा असं 3 ते 4 किलो सगळा मग झालेला आहे मटण आणि मसाले मिळून. तर कुकरमध्ये कमी गॅसवर आता एक एक शिट्टी करायची, मटण झाकून ठेवलं शिजायला. आणि खाली भंडारा आहे, तर खाली भंडाऱ्यासाठी बरेच वेळा बोलवायला आल्यात. तर स्नेहा आणि सुप्रिया दोघे जणी भंडाऱ्याला चालल्यात जेवायला आणि पाहुणे गेले दुसरीकडं घर बघायला. बाबूला काय झालं मग? एवढा हसाय का लागला तुला? हसाय काय?
स्वप्नील दादा बी असंच करतो बरं.
हा
जरा
हो का? तर पाहुणे गेले दुसरीकडे घर बघायला, ह्यांचं दुसरं घर बघायला गेलेत. तर आता आल्यानंतर जेवण वगैरे करतील का. आता आणखी थोडीशी भाजी बनायला वेळ आहे, 5 ते 10 मिनटं लागतील. मटण व्यवस्थित आणखीन शिजलेलं नाही. तर एक गॅसवर एक 2 कुकरमध्ये ठेवलं होतं, तर एका कुकरमधलं शिजलं, एका कुकरमधलं आणखीन शिजलेलं नाही. ते येईपर्यंत माझी मटणाची भाजीसुद्धा तयार होती. आणि आता स्नेहा आणि सुप्रिया दोघीजण चालल्यात भंडाऱ्याला. तर तुम्हाला इथून दाखवते, इथून ते बघा चालल्यात आता. आणि तर ही बिल्डिंग, ही वाली बिल्डिंग दिसते ना इकडं, तर ह्या बिल्डिंग खाली भंडारा आहे. तिकडे जेवणाची म्हणजे कधी काय कार्यक्रम असले ना तर बिल्डिंगच्या खाली जेवणाची ही असते व्यवस्था असते. का तर तिकडं किचन वगैरे तिकडं पार्टी करतात आणि तिथं जेवण वगैरे बनवतात मग.
तर इथं बघू शकता काय काय लावलेलं आहे. मम्मीने सुद्धा इथं वांग्याचे झाडं लावलेत, ह्याला मस्तपैकी असे वांगे आले. काय रे स्नेहा, थांब एक मिनिट. तर हे कशाचे झाड आहेत का म्हणजे बारकाली वांगे बघू शकता किती मस्त आलेत. आणि जागा नसल्यामुळे ना खूप जास्त एकाच कुंडीमध्ये हे लावलेत, वांग्याचे रोप लावलेत, म्हणजे रोप लावले होते, तर एवढं सगळं आले. स्नेहा ही दीदी कुठे? तर आता हे दोघे जण चालले जेवण करायला. स्नेहा लवकर या आणि ऐक ऐक तर जामून घेऊन ये मला, गुलाबजामुन आण, प्रसाद ग घेऊन ये गुलाबजामुनचा, आणशील का नाही?
अच्छा पण माझी नेली.
अरे मग दुसरी घाल ना चप्पल, एवढं सगळे चप्पल आहेत ना.
नाही मामा,
ए सुटे लवकर या.
मामाच्या
नाही ना पण लवकर ये, मी एकटीच आहे घरी ना, मी पण जाईल मग. लवकर या, मी एकटी खाली येईल मग. आणि मला एकटीलाच बसवलंय आता घरामध्ये. तर चला मी गॅस बंद केला, तर मटण सुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. मला पातेल्यामध्ये काढून त्याच्यामध्ये पाहिजे एवढं मला पाणी वगैरे थोडंसं ओतायचं आहे, का तर रस्सा काहीच नाही आहे त्याच्यामध्ये, फक्त मटण आहे, थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि मग मटणाची भाजी तयार करायची. गॅस सुद्धा बंद केला, त्या एका साईडला भात सुद्धा शिजतोय. तर चला स्नेहा आणि त्या दोघी जण इथं आधी पाया पडायला गेल्यात, पाया पडून येते ना नंतर जेवण करायला जाते. ह्यांच्या इकडून ना व्यवस्थित सगळं असं गार्डन वगैरे दिसते, आमच्याकडून दिसत नाही व्यवस्थित एवढं गार्डन वगैरे. आमचं ना घर तिकडल्या बिल्डिंगमध्ये आहे, ते शेवटची दिसते ना तिकडं आहे आमचं घर. तर मटण तर मस्तपैकी शिजलेलं आहे, पण आता ह्याच्यामध्ये थोडासा रस्सा करायचा आहे.
तर मी एक गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, ह्याच्यामध्ये एक मसाला तयार केला आहे. तर मसाल्यामध्ये मी खसखस टाकलेले आहे, काजू टाकलेला आहे, तर फ्राय केलेला कांदा मस्तपैकी असा बारीकमध्ये मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतला आहे. आणि जे उरलेलं मग असे तेल होतं ना ते ह्या पातेल्यामध्ये ओतलं, त्याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे. 2-3 मिनटं असं मस्तपैकी असा मसाला तेलामध्ये फ्राय केला, जेणेकरून मसाल्याला तेल सुटल आणि तो तेल दिसते सुद्धा तुम्हाला किती मस्त असं सुटलेलं आहे. थोडासा जे मटणाचा रसा होता ना ते ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, जेणेकरून खाली मसाला चिटकणार नाही. आणि स्टीलचं पातेलं होतं, मम्मीला सांगितलं होतं की दुसरं पातेलं दे म्हणलं मटणाची भाजी बनवायचं. मम्मी म्हणली नको ह्याच्यातच बनव, ह्याचं बूड चांगलं आहे म्हणली आणि भाजी ह्याच्यामध्येच कर म्हणली. म्हणले ठीक आहे, आता तिनं सांगितलं ह्याच्यातच करते. पण जर्मनच्या पातेल्यामध्ये मला काय वाटतं की ह्याच्यामध्ये चिटकतंय, पण ह्याचं बूड एवढं पातळ नाही, जाडसर बूड आहे. पण आता म्हणलं नको जाऊ दे, तिनं सांगितलं तर मी ह्याच्यातच बनवते भाजी. आणि आता मम्मीसुद्धा गेलेले आहे पाहुण्यांसोबत, आता कधी येते ती माहीत नाही. सुप्रिया आणि स्नेहा दोघीजणी जेवायला गेल्यात का तर भंडारा, तर खाली भंडारा आहे. आमच्या घरीसुद्धा दोनदा जाऊन आले, तर आमच्या घरी पण कोणी नव्हतं, स्नेहा पण इकडंच होती, स्वप्नील खाली गेला होता आणि सचिनसुद्धा पाहुण्यांसोबत गेलेले आहेत. तर म्हणलं कुणीतरी जेवायला जायला पाहिजे, इकडंसुद्धा बोलवायला बऱ्याच वेळा आले की जेवायला खाली बोलवलं आहे म्हणून. मम्मीच्या मैत्रिणींचासुद्धा फोन आला होता की काकू खाली जेवायला या म्हणून भंडाऱ्याला. पण मम्मीनं काय केलं, मला फोन केला, म्हणली कुणाला तरी पाठव म्हणली, का तर मी सुद्धा इकडंच आले पाहुण्यासोबत, ती सुद्धा गेलेली आहे. आणि म्हणली घरातून कुणाला तरी जायला पाहिजे. तर सुप्रियाला आणि स्नेहाला पाठवले, तेव्हा दोघी लागले ते माझ्या पाठी की चल तू सुद्धा जेवायला. तर म्हणलं नको, मी घरी कोणीच नाही, म्हणलं मी मटणाची भाजी बनवते म्हणलं, आणि आजीसुद्धा आहे घरी, त्याच्यासाठी तुम्ही जा म्हणलं दोघीजणी जेवण करून या आणि येताना गुलाबजामुन मला घेऊन या. तर स्नेहा म्हणत होती तुला जेवायचं म्हणलं तर यायना गेली आणि आम्हाला गुलाबजामुन सांगायला लागले, आणि म्हणलं प्रसाद घेऊन या म्हणलं माझ्यासाठी जावा. त्या दोघीला पाठवले, त्या दोघीजणी गेल्यात. इथं मस्तपैकी असं मटणाचं मी कालवण तयार केलेलं आहे. आणि आता बरेच जण म्हणतील पाहुणे आले आणि त्यांचा व्हिडिओ नाही दाखवला, तर मी सांगितल्याप्रमाणे की जर लग्न फिक्स झालं तर मी तुम्हाला पाहुणेसुद्धा दाखवेन आणि मुलगीसुद्धा दाखवेन, पण फिक्स झाल्यानंतर, आता अजून फिक्स झालेलं नाही आहे, त्याच्यासाठी त्यांचा व्हिडिओ काढला नाही. लग्न जर जमलं तर चांगली गोष्ट आहे, पण जर लग्न नाही जमलं तर पुढील मुलीकडल्यांना काही प्रॉब्लेम नसायला पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ मी काढलेला नाही. ह्याच्या आधीसुद्धा तुम्हाला मागच्या व्हिडिओसुद्धा मध्ये हेच सांगितलं होतं, जर लग्न जमलं तर मी तुम्हाला स्वतःहून एक छानसा व्हिडिओ शेअर करेन तुमच्यासोबत आणि तुम्हाला स्वतः नक्कीच आवडेल. इथं आता मस्तपैकी असं जेवण झालेलं, आता पाहुण्यांची वाट बघायची की ते कधी येतील आणि ह्या जेवणाचा आनंद घेतील आणि त्यांना जेवण देऊ आणि नंतर मग आम्ही सुद्धा मस्तपैकी असं जेवण करूया. आणि पाहुणे घर वगैरे बघून आल्यानंतर बराच वेळ गप्पा केल्यानंतर जेवायला बसले. तर सगळ्यांचं जेवण झालं, सगळ्यांना जेवण खूप मस्त वाटलं, एकदम झणझणीत असं मटणाचं कालवण झालं, तर पनीरची भाजीसुद्धा छान झाली होती. बाकी सगळं जेवण त्यांना खूप आवडलं, सगळ्यांनी पोट भरून जेवण केलं. पाहुण्यांचं जेवण झालं, घरातल्यांचं सगळ्यांचं जेवण झालं. आम्ही चौघीजणी जेवायचं राहिलो होतो फक्त, स्नेहा, सुप्रिया, मम्मी आणि मी आणि जेवायला बसलो आहे. आणि पिऊ, बॉन्ड, वहिनी वगैरे सगळेजण त्यांच्या मावस बहिणीचं लग्न होतं, त्यासाठी ते लग्नाला गेले 2 दिवसापूर्वीच. तर आता चला मस्तपैकी असं जेवण करतो. जेवण केल्यानंतर गप्पा करत बसतो. पाहुण्यांची रात्रीच्या 8 वाजताची गाडी होती, तर ते 8 वाजता जाणार होते आणि मस्तपैकी आम्ही 7:30 वाजेपर्यंत गप्पा केल्या आणि नंतर मग 8 वाजता त्यांना नेऊन सोडलं, ते गेले त्यांच्या घरी. आणि काय होतं, पाहुणे जरी आले ना, आपण अर्धा एक जरी तास कोणासोबत बोलत बसलो ना, तर असं वाटतंय की जसे की आपल्या घरातलेच आहेत. मस्तपैकी हसून खेळून मजा मस्तपैकी.
तर रात्रीच्या 9 वाजल्यात आणि आम्ही आत्ता चाललो आहे घरी. शिवाय पाऊससुद्धा भरपूर पडला.
तर बऱ्याच वेळ बसलं, सकाळी आल्यापासून इकडंच आहे आणि आता 9 वाजले, तर मी घरी चालले आता.
आम्हाला पण घ्या ब्लॉगमध्ये. हाय, आम्ही यांची फॅन बरं का.
तर घरी 9 वाजता आले होते मी, तर आता वापस बोलवले मला तिकडं, तर मी वापस चालले. पाऊस पडून गेला, थंडी वाजायला लागली आणि बिलकुल यायची इच्छा नव्हती, पण आता सारखं सारखं फोन करायला ती ये ये म्हणून मीटिंग घ्यायची म्हणून. आमच्या इथं असंच आहे, काय झालं थोडंसं काम असन काय असन तर 8 दिवसाला 4 दिवसाला मीटिंग भरती आणि मीटिंगला ये असं होतं. मी कधी कधी जाते, कधी कधी नाही जात. आणि आता ये लवकर, आपल्याला पाहुणे आले ते काय झालं काय नाही सगळ्या बोलण्याची मीटिंग करायची, लवकर ये म्हणून. तर म्हणलं ठीक आहे येते आता. नको मला जायचं नव्हतं, इच्छाच नव्हती, बिलकुल जायची इच्छा नव्हती, आता कंटाळा आला होता. तर मला तर तरीसुद्धा जाते. शिवाय आता खायचे सगळ्यांना अंड्याचे भजे, तर अंडे संपले होते घरी, तर मी अंडे घेऊन चालले अंड्याचे भजे बनवण्यासाठी. पनीरचे आणि अंड्याचे भजे बनवायचे आहेत. आणखी मिरच्या वगैरे काय सगळे म्हणले आम्ही कट केलेत मिरच्या वगैरे, आपण भजे बनवूया आणि आपण मीटिंग करूया. तर स्नेहाला सुद्धा माझ्यासोबत चालवले, तर म्हणलं चला आपण थोडा वेळ जाऊन बसून येऊया. तर चला तर मग हा व्हिडिओ मी इथं संपवते. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा बिलकुल विसरू नका. मस्तपैकी तर सगळेजण आपापल्या आवाजामध्ये गणपतीपुढे गाणे म्हणायला लागलेत आता, तुम्हाला आवाज येत असेल तर चला मी जाते घरी, भेटते उद्या. चल तोपर्यंत बाय बाय.